श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, स्वस्थ भारत या कार्यक्रमात मी Sucheta Garude आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, सात नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन म्हणून पाळला जातो. तर त्या निमित्ताने आपण कर्करोग या आजाराविषयी माहिती करून घेऊया. कर्करोग या आजाराची माहिती करून देण्यासाठी आज आपण आमंत्रित केलेला आहे कर्करोग तज्ज्ञ Dr. Suhas Agre यांना. Dr. Suhas Agre हे मुंबई इथं विविध हॉस्पिटलमध्ये कर्करोग तज्ज्ञ म्हणून गेली दहा वर्ष कार्यरत आहेत. तर आज आपण Dr. Suhas Agre यांच्याकडून कर्करोग याविषयी माहिती घेऊया. Dr. Suhas Agre, आपलं स्वस्थ भारत कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर, सात नोव्हेंबर हा राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन म्हणून पाळला जातो, तर त्या निमित्ताने आपण काय सांगाल?
कर्करोग आजकाल हा भीतीदायक असा हा राहिलेला नाही आहे. अगोदर आपण बघायचो जेव्हा कर्करोगाचं नाव ऐकताच मोस्ट ऑफ the मनामध्ये अशी एक भीती आणि त्याबद्दल आपल्याला एक असं खूप सारी भीती वाटणं आणि लगेचच आणि कर्करोग म्हणजे डेथ सेंटेन्स असं बघितलं जायचं. म्हणजेच कर्करोग झाला म्हणजे आता त्याच्यापासून सुटका नाही किंवा मरण अटळ आहे असंच आपल्याला मानलं जायचं.
हो,
पण आज आपण जेव्हा आज आधुनिक पद्धती आणि त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या कॅन्सर म्हणजेच कर्करोगाचं जर लवकर निदान जर झालं तर कर्करोग हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. आणि म्हणूनच आजच्या दिवशी जसं आपल्याला जागरूकता दिवस ज्या पद्धतीनं आपण हा पाळला जातोय त्याबद्दल याच्याबद्दल लोकांची जागरूकता वाढवणं आणि त्याबद्दल त्यांचं नॉलेज कॅन्सरबद्दल म्हणजेच कर्करोगाबद्दल कसं त्यांच्यावर जास्तीत जास्त त्यांना माहिती देऊ शकतो याची आपण काळजी घेऊयात.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर सुहास, मला सांगा, तुम्ही आत्ता बोलता बोलता म्हणालात की कॅन्सर म्हटल्यानंतर आता आपण मरणारच किंवा कॅन्सर या शब्दाचीच लोकांमध्ये इतकी भीती आहे, तर ॲज अ डॉक्टर म्हणून ती भीती तुम्ही कशी काढाल?
कॅन्सर हा कर्करोग म्हणजेच अगोदर मे बी जेव्हा आपण सिच्युएशन किंवा आताची जेव्हा आपण कंडिशन्स जेव्हा बघतोय तेव्हा कॅन्सर अगोदरच्या काळामध्ये तेवढ्या आधुनिक पद्धती आपल्याकडे नव्हत्या किंवा कॅन्सरचं युज्वली जे डायग्नोसिस म्हणजे जे निदान जे होण्याचं ज्या टप्प्यामध्ये निदान व्हायचं जे कर्करोगाचं अगोदर ॲडव्हान्स स्टेजमध्ये म्हणजेच स्टेज चौथ्यामध्ये आम्ही युज्वली बऱ्याच साऱ्या किंवा डिलेड डायग्नोसिस म्हणजे उशिरा त्याचं निदान व्हायचं. आणि कॅन्सर कर्करोगामध्ये सर्वात एक इम्पॉर्टंट गोष्ट हीच आहे की जेवढं लवकर त्याचं निदान होईल, जेवढं लवकर त्याचं जेवढ्या लवकर स्टेजमध्ये ते आपल्याला कळेल, जेवढ्या लवकर टप्प्यामध्ये त्याचं निदान होईल त्याचं पूर्णपणे बऱ्या होण्याचं प्रमाण जास्त असतं.
म्हणून आपलं आजचं फोकस किंवा आजचा आपला विषय हा पूर्णपणे कॅन्सर एकतर तुम्ही प्रिव्हेंट कसं करू शकता, म्हणजे प्रतिबंध कॅ कॅन्सर न होण्यासाठी आपण काय करू शकतो, किंवा जर कॅन्सर झालाच तर त्याच्या आपण निदान कसं लवकर करू शकू आणि ज्याच्या कारणानं तो कॅन्सर पूर्णपणे बरा कसं होऊ शकतो, हा सर्वात इम्पॉर्टंट आजकालचे त्याचे हायलाईट्स आहेत.
नक्कीच डॉक्टर, आपण या विषयावरती चर्चा करणारच आहोत, पण मला सांगा की तुम्ही इतके वर्ष आता कार्यरत कॅन्सर तज्ज्ञ म्हणून आहात, तर सध्या कोणत्या प्रकारचे जास्त कॅन्सर महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये बघायला मिळतात?
सो महिलांमध्ये जेव्हा आपण बघतो, आजकाल ब्रेस्ट कॅन्सर सर्वात कॉमनली आढळणारा कर्करोग आहे. त्याशिवाय आपण गर्भाशयाच्या मुखाचे म्हणजे सर्विक्स कॅन्सर ज्याला आम्ही म्हणतो, किंवा ओव्हेरियन कॅन्सर म्हणजे अंडकोशाचे जे कॅन्सर्स आहेत आणि युटेराईन कॅन्सर्स, आणि त्याशिवायच बाकी पण कॅन्सर कॉमनली आढळतात. पण लंग कॅन्सर, फुफ्फुसाचे कॅन्सर्स आहेत, ह्या पण कॉमनली आढळणारे कॅ कर्करोग आहेत. आणि जेव्हा आपण पुरुषांमध्ये प्रमाण बघतो तेव्हा तोंडाचे कॅन्सर हे खूप कॉमनली आढळतात. त्याच्याशिवाय फुफ्फुसाचे कॅन्सर आहे, त्यानुसारच प्रोस्टेट कॅन्सर आहे आणि शिवाय अदर कॅन्सर्स लाईक म्हणजे आपण फूड पाईपचे कॅन्सर आहेत, पोटाचे कॅन्सर्स आहेत, आतड्यांचे कॅन्सर्स आहेत, ह्या वेगवेगळ्या पद्धतीचे कॅन्सर आजकाल कॉमनली बघायला सापडतात.
अच्छा डॉक्टर, असं म्हणतात की सध्या कॅन्सरचं प्रमाण खूप वाढतंय, तर खरंच यामध्ये तथ्य आहे का? वाढतंय का खरंच?
Yes, there is a definite reason. म्हणजे त्याच्यामध्ये डेफिनेटली अगोदरच्या काळात काय व्हायचं की एकतर कॅन्सर जरी झाला तरी लोकांना अशी मानसिकता नव्हती की आपण डॉक्टरकडे जावं, हॉस्पिटलमध्ये जावं. युजली कॅन्सर हा सोशल स्टिग्मा होता अगोदर. एखाद्या घरात कॅन्सर जरी झाला तर त्याच्याबद्दल कोणी बोललं नाही जायचं त्याच्याबद्दल, आणि ultimately so that was a particular that was the thing. पण आजच्या काळात लोकांचं जागरूकता कॅन्सरबद्दल वाढलेलं आहे आणि सोबतच प्रमाण पण डेफिनेटिव्हली वाढलेलं आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टीमुळं लोकांना हे पण माहिती आहे की कॅन्सर जरी झाला तर आज घाबरायचं नाही आहे, आपण जर प्रॉपर ट्रीटमेंट घेतली आणि त्याच्यानं आपण पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे लोकांचं हॉस्पिटलकडे जाण्याचं, डॉक्टर कर्करोग तज्ज्ञांकडे जाण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि डेफिनेटली सोबत सोबत आजकाल प्रमाण पण कॅन्सरचं, कर्करोगाचं वाढलेलं आहे.
अच्छा.
त्यासाठी काही बेसिक गोष्टी आहेत, जसं लाईफस्टाईल, फिजिकल ॲक्टिव्हिटी, म्हणजेच आपण आजकाल बघतोय की मोठ्या प्रमाणात स्थूलपणा जाणवतो किंवा लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी, एक एवढं प्रमाण नाही राहिलेलं एक्सरसाइज करणं, डेली ॲक्टिव्हिटीज, आणि त्याच्याशिवायच जे पर्सनल हॅबिट्स आहेत, अल्कोहोल आहे, स्मोकिंग आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या आणि सोबत एन्व्हायरमेंटल पोल्युशन, ह्या सगळ्या काही गोष्टींमुळं आणि केमिकल आणि त्याचं जास्तीत जास्त उपयोग आणि ह्या सगळ्यांमुळंच कॅन्सरचं प्रमाण आजकाल भरपूर वाढलेलं दिसतं आहे.
हं. हं. अच्छा. अच्छा डॉक्टर, ह्या सगळ्या सवयी तुम्ही सांगितल्यात, पण त्याच्याबरोबर आपल्या खाण्याच्या पद्धती फार बदललेल्या आहेत, तर त्याचा रोल या कॅन्सर होण्यामध्ये कितपत आहे?
नॉर्मली जर हेल्दी लाईफ ठेवायचं असेल तर नॉर्मल डेली रुटीन एक्सरसाइज करणं, स्ट्रेस कमीत कमी प्रमाणात पाळणं किंवा ऑब्वियसली त्याचं प्रमाण कमी करणं आणि त्यानंतर ह्या अल्कोहोल, स्मोकिंग किंवा आणखीन पण ज्या काही ह्या ॲडिक्शनच्या पद्धती आहेत त्यांचा प्रमाण म्हणजे पूर्णपणे त्याला आयुष्यातून हद्दपार करणं ह्या सर्वात काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत.
अच्छा डॉक्टर, मला एक सांगा की आता तुम्ही आत्ता बोलता बोलता सांगितलं की मुळात तो होऊच नये म्हणून त्यासाठी आपण जागरूक असणं फार महत्त्वाचं आहे, पण कॅन्सरच्या दिशेने आपल्या शरीरामध्ये काहीतरी बदल होत आहेत किंवा काहीतरी लक्षणं दिसत आहेत, कारण हल्ली काय होतं की काही लक्षणं दिसली तर फार आपण त्याच्याकडे गांभीर्यानं बघत नाहीत, काहीतरी छोटी मोठी औषधं घेतो आणि इग्नोर करतो आणि आपल्या कामाला लागतो. तरी काय लक्षणं साधारण आपल्या शरीरामध्ये दिसतात की आपण लगेचच जागरूक होऊन डॉक्टरांपर्यंत जायचं, काय नेमकं आहे?
तर ह्या कर्करोगाची प्रत्येक अवयवानुसार वेगवेगळी लक्षणं आपल्याला दिसू शकतात. जसं आपण जसं विस्तृतपणे जर बोलायला गेलं तर सर्वात कॉमनली समजा ब्रेस्ट कॅन्सरचं जेव्हा आपण स्तनाचा कर्करोग जेव्हा आपण डिस्कस करतो त्याची कॉमनली आढळणारी लक्षणं म्हणजे गाठ आयदर ब्रेस्टमध्ये, स्तनामध्ये किंवा अंडर आर्म्समध्ये गाठ सापडणं हा सर्वात त्याचा इम्पॉर्टंट लक्षण आहे. पण बऱ्याच वेळास त्याच्यामध्ये हा पण असतो की ती जी गाठ सापडती ती गाठ युजली ही पेनलेस गाठ असती मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आणि त्यामुळं लोकांना त्या गाठीचा काही त्रास नसल्यामुळं युजली त्यांना असं वाटतं की ती गाठ आहे, ठीक आहे, ते काही त्रास मला काही करत नाही, तर मला ते काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हीच ही कॅन्सरची गाठ असू शकतं आणि त्यामुळं आपल्याला लवकरात लवकर म्हणजे अशी जर लक्षणं आढळली, समजा स्तनामध्ये किंवा अंडरआर्म्समध्ये गाठ सापडली तर त्याचं लवकरात लवकर तज्ज्ञांकडनं सल्ला आणि मार्गदर्शन आणि त्याचा उपचार करून घेणं गरजेचं असतं. त्यानुसारच जसं आपण आता फुफ्फुसाचे जर कर्करोग बघायला गेलो तर त्याचे सिम्पटम असे खूप काही स्पेसिफिक सिम्पटम नसतात. समजा इनिशियल स्टेजमध्ये मे बी म्हणजे खोकला जाणवणं, कधी कधी थुंकीतनं रक्तस्राव येणं किंवा कधी वेट लॉस होणं, वजन कमी होणं, भूक न लागणं, ह्याच अशा लक्षणं असू शकतात किंवा दम लागणं. आपल्याकडे बऱ्याच वेळेस असं होतं की हे जी लक्षणं आहेत आपल्या भारतामध्ये युजली ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षयरोग पण हा कॉमनली आढळला जातो आणि ही जी लक्षणं आहेत ते काही काही प्रमाणात काही अंशामध्ये ते क्षयरोगाची आणि कॅन्सरची लक्षणं एकसारखी दिसू शकतात.
हो. अच्छा.
त्यामुळं बऱ्याच वेळेस किंवा अशी काही लक्षणं जरी आढळली आपल्याला तर बऱ्याच वेळेस इग्नोर केलं जातं, बाबा की हा थोडाफार खोकला आला किंवा थोडं दमला, ठीक आहे बघूयात, सिम ट्रीटमेंट घेतली जाते त्याच्यावर.
हं.
पण जेव्हा तो बरा नाही होत, दोन आठवडे, तीन आठवडे, चार आठवडे किंवा ते सिमटम्स, ते लक्षणं आणखीन वाढत जातात, जेव्हा त्रास वाढायला जातो तेव्हा मग त्याला ते इन्व्हेस्टिगेट. त्यामुळं कुठलाही जास्त काळ चालणारा खोकला किंवा थुंकीमधनं रक्तस्राव होणं, वजन कमी होणं, दम लागणं ह्या आणि पर्टिक्युलरली जे स्मोकर्स आहेत त्याच्यामध्ये जर असे लक्षणं सापडत असतील तर आपल्याला जागरूक राहणं गरजेचं आहे.
अच्छा.
त्याच्याशिवाय जर आतड्यांचे कॅन्सरची जेव्हा आपण लक्षणं बघतो तर त्याच्यामध्ये जर भूक न लागणं, पोटामध्ये पेन होणं, पोटात दुखणं किंवा लूज मोशन किंवा कॉन्स्टिपेशन, बॉवेल हॅबिट्स चेंज होणं किंवा रक्तस्राव होणं, ह्या अशा प्रकारची लक्षणं आतड्याच्या कॅन्सरची असू शकतात.
हं. हं. हं, हं. अच्छा. हं.
तोंडाचे जर कॅन्सरची आपण लक्षणं बघतो तर काही असा न ठीक होणारा लाँग स्टँडिंग अल्सर जो म्हणतो आपण, तोंडामध्ये छाले तयार होणं आणि ते छाले लवकर बरे न होणं, त्याशिवाय गळ्यामध्ये काही गाठी वगैरे डेव्हलप होणं किंवा कधीकधी आवाजामध्ये बदलाव होणं, वजन कमी होणं, भूक न लागणं, ह्या अशा लक्षणं तोंडाच्या कर्करोगाची असू शकतात.
हं. हं. अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा. डॉक्टर, मला सांगा की कर्करोग सुरुवातीला आपण बोलताना म्हणालो की कर्करोग या शब्दाचीच फार भीती वाटते लोकांना आणि चुकून कोणाला झालाच तर त्याची मानसिक स्थिती त्याचीही बिघडते आणि बाकीचे कुटुंबातले लोक असतात त्यांचीसुद्धा मानसिक स्थिती बिघडते. तर अशावेळी असा एखादा पेशंट तुमच्याकडे आला तर तुम्ही पहिल्यांदा काय करता? त्याचं मानसिक आरोग्य नीट कसं राखायचं ते कसं काम करता तुम्ही?
तुम्ही जे पॉइंट आउट केलं ते एकदम म्हणजे that was a real situation. आणि जेव्हा एकदा कर्करोग जेव्हा हा डायग्नोसिस किंवा त्याचं जेव्हा निदान होतं तेव्हा पेशंट तर आहेच, पण सोबत फॅमिली पण मोठ्या प्रमाणावर अफेक्ट होते. सायकोलॉजिकल त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा असतो. आणि जसं आपण ऐकतो म्हणजे अगोदर तर होतं की बाबा झालं आता कॅन्सर झाला आणि मृत्यू हा अटळ आहे असं होतं, त्यामुळं तर तो तर संपला असंच होतं. पण आजकाल पण तरी पण हा याचा सायकोलॉजिकली खूप मोठा इम्पॅक्ट असतो. जेव्हा पण पेशंटला किंवा त्यांच्या नातेवाईकाला जेव्हा ह्याच्याबद्दल कळतं, सगळ्यांवरच त्याचा खूप मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट होत असतो. आणि त्यामुळं बऱ्याच वेळेस सगळे फॅमिली डिस्टर्ब असते, पेशंट, त्यांचे नातेवाईक, त्यांचे आणखी क्लोज जे फ्रेंड्स फॅमिली आहे त्यांच्यावर त्यांचा खूप साऱ्या प्रमाणात त्याचा मानसिक आघात होत असतो. जेव्हा अशा टाईपचे कुठल्या पण नवीन कॅन्सर जेव्हा पेशंट आपल्याकडे व्हिजिट करतो त्यावेळेस अपार्ट फ्रॉम की म्हणजे हे नॉर्मल जे डायग्नोसिस आहे, त्याची पद्धती आहेत, त्याच्या ज्या इन्व्हेस्टिगेशनच्या पद्धती, ह्या सगळं तर करणं आहेच, पण सोबत त्यांची काउन्सिलिंग करणं सर्वात इम्पॉर्टंट आहे आणि त्यांना एक प्रकारचा धीर देणं, तो मानसिक धीर देणं गरज आहे. बऱ्याच वेळा असं असू शकतं की बाबा तो कॅन्सर लवकर अर्ली पहिल्याच टप्प्यात मे बी डायग्नोज झालेला आहे, पण त्यांना त्या गोष्टी माहिती नसल्यामुळं त्यांना तर हेच वाटत असतं की बाबा झालं कॅन्सर, आता मी तर मरणारच आहे, किंवा रिलेटिव्हला हेच वाटत असतं की झालं आता आमचं पेशंट जगणार नाही आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं अशा गोष्टींमधनं आपण त्यांचं काउन्सिलिंग करणं, त्यांना एक धीर देणं, मानसिकता त्यांची समजून त्यांना प्रॉपर त्यांना उपचार पद्धतीबद्दल, त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन काय काय करणे आणि त्याच्यामधनं ते बरे कसे होऊ शकतात. आणि इवन जरी तो काही ॲडव्हान्स स्टेजमध्ये म्हणजे चौथ्या टप्प्यामध्ये जरी तो डायग्नोज झाला असेल तरी काही काही म्हणजे कर्करोग आहेत जे चौथ्या टप्प्यामध्ये पण बरे होऊ शकतात.
अच्छा. हं, हं.
सो म्हणजे ते डायग्नोसिस कुठलं आहे, त्याचं निदान काय आहे आणि इवन आजकाल काही आधुनिक उपचार पद्धती असल्यामुळं इवन त्या चौथ्या टप्प्यातल्या पेशंटमध्ये पण चांगल्यातले चांगले त्यांचं ते आयुष्य लीड करू शकतं आणि त्यांचं आयुष्य वाढवू शकतं.
हं. नक्कीच डॉक्टर. डॉक्टर म्हणजे इथे थोडंसं हा कुठेतरी त्या पेशंटनी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून सगळ्या ज्या ट्रीटमेंट आहे त्याला सामोरं जाणं हे फार गरजेचं आहे. ते फार मदत करू शकते असं एकंदरीत तुम्ही सांगताय. डॉक्टर मला सांगा की म्हणजे उपचारांमध्ये जेव्हा तुम्ही उपचार सुरू करता तेव्हा केमोबद्दल लोकांच्या मनामध्ये फार भीती आहे की त्या त्यांनी फार पेन होतं आणि त्याचे साईड इफेक्ट्स खूप आहेत. काय नेमकं आहे?
किमोथेरपी ही एक अशी उपचार पद्धती आहे जी कॅन्सर सेल्सला प्रायमरीली टार्गेट करते, पण सोबत सोबत ते आपल्या शरीराच्या नॉर्मल पेशींना पण इफेक्ट करतं. त्यामुळं आपल्याला हे असे साईड इफेक्ट किमोथेरपीसोबत पाहायला भेटतात. उलटी मळमळ होणं, जुलाब होणं, इन्फेक्शन वेगवेगळ्या प्रकारचे होणं किंवा शरीरातल्या पेशींचं प्रमाण कमी होणं, हेअर लॉस होणं, ह्या सगळ्या त्याचे बाय प्रोडक्ट आहेत.
हां. हां. अच्छा.
पण आजकाल अशा सपोर्टिव्ह केअर एवढ्या इम्प्रूव्ह झालेल्या आहेत की किमोथेरपीसोबत आमचे पेशंट आजकाल किमोथेरपीला जरी आले त्याच्यानंतर ते किमोथेरपी घेऊन त्याच दिवशी किंवा नेक्स्ट डे त्यांच्या ऑफिस पण ते जॉईन करतात.
अच्छा.
कारण अशा पद्धतीचं त्याच्यासोबतची जी सपोर्टिव्ह केअर जी इम्प्रूव्ह झालेली आहे.
हं, हं, हं.
समजा आपण जेव्हा उलटी मळमळचा प्रकार बघतो, आजकाल अशा टॅबलेट्स किंवा इंजेक्शन अवेलेबल आहे जे उलटी मळमळ होण्याचं प्रमाण मेजॉरिटी अंशाने ते कमी करतं.
हं. हं. अच्छा.
त्याचसोबत की त्याच्यानंतर दुसरा आपण जो इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट बघत होतो की युजली किमोथेरपी दिल्यानंतर शरीरातल्या पेशीचं प्रमाण कमी होणं, त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन होणं, ताप येणं, लूज मोशन्स होणं किंवा तोंडात अल्सर्स वगैरे होणं, तर आम्ही आजकाल पोस्ट किमोथेरपी, किमोथेरपी दिल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी एक डब्ल्यू बी सी वाढवण्याचं इंजेक्शन देतो, बूस्टरचं डब्ल्यू बी सी.
अच्छा. हं. अच्छा. हं, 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 हं.
त्या कारणानं त्याचे त्याचे पण साईड इफेक्ट म्हणजे दुष्परिणाम कमी होण्यात ऑलमोस्ट निग्लिजिबल त्याचं पण प्रमाण झालेलं आहे.
हं.
त्या व्यतिरिक्त पेशंटला सर्वात इम्पॉर्टंट आहे की त्यांचं हेल्दी लाईफस्टाईल ठेवणं आणि हायजिनिक प्रॅक्टिस सगळ्या काही अवलंबणं.
अच्छा. हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
जसं आपण कोरोनाच्या काळामध्ये बघायचो की आपण कशाला हात लावलं तरी लगेचच स्टरिलियम घेऊन त्याला क्लीन करणं किंवा कुठं हात जरी लावताना आपण दहा वेळेस विचार करणं.
हो, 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 हो. हो, हो.
जर अशा पद्धतीच्या जर प्रॅक्टिस जर आपण ठेवल्या तर त्या कारणानं इन्फेक्शन होण्याचं प्रमाण खूप कमीत कमी होऊ शकतं.
हं. हं. अच्छा.
आणि दुसरी जेव्हा तुम्ही म्हणत होता हेअर लॉस, केस गळणं हा एक म्हणजे किमोथेरपी, तो पण किमोथेरपी कुठली किमोथेरपी यूज होती त्याच्यावर डिपेंड आहे.
हां, हां. अच्छा.
प्रत्येक किमोथेरपीमध्येच हेअर लॉस होईल म्हणजे केस गळतील असं नसतं.
पण केमोथेरपीचे मग अ, तुम्ही ते ठरवता का, की त्याच्या स्टेजवरती ठरवता की कोणती द्यायची आहे ते?
बरोबर. किमोथेरपी हा आजार कुठला आहे आणि त्याचं स्टेज कुठलं आहे, त्याच्या पद स्टेजिंग आणि आजाराच्या निदानानुसार किमोथेरपी डिसाईड केली जाते.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
युजली तुम्ही बघताल जर आतड्यांचे जे कोलॉनचे कॅन्सर आम्ही म्हणतो तेव्हा तुम्ही बघा एखादा पेशंट जर घेऊन किमोथेरपी वगैरे तो झाल्यानंतर पण त्याचे केस तुम्हाला गेलेले दिसणार नाहीत.
हं. हं. अच्छा.
तेच जर ब्रेस्ट कॅन्सरचा पेशंट बघताल तुम्ही तर युजली त्या मोस्ट ऑफ the पेशंटमध्ये हेअर लॉस झालेला दिसतो.
हां. हो. हो, हो.
तो हा कशामुळं, तर तो टाईप ऑफ किमोथेरपी जे यूज करतो.
अच्छा. म्हणजे प्रत्येक केमोथेरपीमध्ये केस आपले अ, म्हणजे जात नाहीत.
नाही नाही.
अच्छा. ओके.
त्यामुळं आजकाल असे पण काही आम्हाला आत्ता रिसेंटलीच आम्हाला मा माझा पेशंट होता जो आतड्याचा कोलॉनचा टाईपचा कॅन्सर होता, त्याला ट्रीटमेंट चालू आहे.
हं, हं. हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर त्याचा रिलेटिव्ह मला तीन महिन्यानंतर म्हणतो की मी तर ऐकलेलं आहे की केस जाता, ह्यांचे तर काहीच केस गेलेले नाहीत, खरंच त्यांना किमोथेरपी तुम्ही दिली का नाही किमोथेरपी दिली?
हां. हां, हां. हं, हं. अच्छा. हां, हां, हां. बरोबर.
सो ते पूर्णपणे टाईप ऑफ किमोथेरपीवर डिपेंड असतं, कुठल्या टाईपचे ड्रग तुम्ही यूज करता त्याच्यावर डिपेंड असतं.
अच्छा. ओके. नक्कीच.
काही काही टाईपचे किमोथेरपी हे इनव्हेरिएबली हेअर लॉस करता आणि काही काही किमोथेरपी करणारच करणारच आणि काही किमोथेरपीमध्ये हेअर लॉस नाही होत.
हं. इनव्हेरिएबली म्हणजे? अच्छा, करणारच. अच्छा. हां. अच्छा. हं, हं.
आणि आजकाल काही अशा पण पद्धती आलेल्या आहेत जे हेअर लॉस होण्यासाठी ते प्रिव्हेंट करू शकता किंवा ते मिनिमाइज करू शकता, म्हणजे केस गळणं कसं कमी करू शकतो किंवा काही काही पद्धती त्या पण आजकाल विकसित होत आहेत.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा. हं, हं. नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, तुम्ही आता एवढं ॲडव्हान्स केमोथेरपीबद्दल सांगितलं तर अ, आता आपण उपचार पद्धतींकडे जाऊया. आधुनिक उपचार पद्धती या कर्करोगामध्ये काय आली आहे?
सो बेसिक जे कर्करोगाच्या उपचार पद्धती आहेत त्या दोन तीन आपल्याला समजा म्हणजे माहीत असणं गरजेचं आहे.
हं.
एक तर सर्जरी, समजा कुठली गाठ दिसली तर ती काढून टाकणं त्याच्यानंतर त्याच्याशी रिलेटेड रेडिएशन नावाची ही पण एक ट्रीटमेंट आहे.
हं.
आणि तिसरी ट्रीटमेंट म्हणजे ही किमोथेरपी आणि ॲडव्हान्समेंट्स.
हं.
तर किमोथेरपीबद्दल तर आपण बोललेलोच आहे, पण त्याच्याशिवाय आजकाल एक जे सर्वात लास्ट दहा वर्षामध्ये जे सर्वात मोठ्या पद्धतीनं ज्यांचा विकास झालेला आहे असं म्हणजे एक इम्युनोथेरपी नावाची ट्रीटमेंट आणि टार्गेटेड थेरपी नावानं ती विकसित झाली.
हं. हं, हं.
याला आम्ही प्रिसिजन ऑन्कोलॉजी असं म्हणतो.
अच्छा. अच्छा.
प्रिसिजन मीन्स हे प्रिसाइजली जिथं किमोथेरपीचे सेल्स आहेत त्यावर तो फक्त मारा करतो आणि ते अशा ज्या नॉर्मल सेल्स आहेत त्यांना ते डॅमेज नाही करत.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे जेव्हा तुम्ही इम्युनोथेरपी घेताल तर तुम्हाला असे साईड इफेक्ट बघायला नाही भेटणार जे किमोथेरपीसोबत होता.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
हेअर लॉस होणं, इन्फेक्शन्स होणं, किंवा जर तुम्ही ते टार्गेटेड थेरपीचे टॅबलेट्स घेताय तर त्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे साईड इफेक्ट नाही.
हं. हं, हं. हं.
कारण जर एक एक ग्रॉसली एक्झाम्पल द्यायचं म्हणलं तर अगोदरच्या काळातले फायटर जेट्स होते आणि आताचे राफेल जेट्स आहेत.
हं, हं. हं.
तर राफेल काय करणार, जिथं त्याला डिसाईड केलं तिथंच जाऊन त्याला मारा करायचा आहे आणि आजूबाजूच्या लोकांना तो हात पण त्याचा काही डॅमेज होणार नाही.
हं, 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 हं. ओके. हां, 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 हां. अच्छा.
त्याच पद्धतीनं इम्युनोथेरपी आणि टार्गेटेड थेरपी हे प्रिसाइजली जाऊन कॅन्सर सेल्सवर ते हल्ला करतील, त्यांना ते नाश मारता आणि बाकीच्या सेल्सला मात्र ते बिलकुल हात नाही लावत.
हं. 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 अच्छा. डॉक्टर, ह्या ज्या तुम्ही ॲडव्हान्स थेरपी सांगितल्यात तर अ, त्या थेरपीज तुम्ही अ, काही स्टेजनुसार अ, फिक्स करता का? त्या स्टेजवरती ही थेरपी अवलंबून आहे?
Correct correct. आणि मोस्ट ऑफ the वेळेस हे टार्गेटेड थेरपीज आणि इम्युनोथेरपी जेव्हा हे डेव्हलप होतात तेव्हा ते मोस्ट ऑफ the ज्या पद्धतीने क्लिनिकल ट्रायल्स जे रन झालेले आहेत ते ॲडव्हान्स टप्प्यासाठीच ते डेव्हलप झालेले होते.
हं. हं, हं.
समजा आपण याच्यातलं आयडियल एक्झाम्पल जर घेतलं तर लंग कॅन्सरचं.
हं, हं, हं.
लंग कॅन्सरमध्ये आजकाल आम्ही किमोथेरपी हा खूप त्याचं प्रमाण कमी झालेलं, रादर आजकाल इम्युनो टार्गेटेड ह्याबद्दलच आम्ही जास्तीत जास्त आमच्या पेशंटशी बोलत असतो.
अच्छा. अच्छा.
आणि युजली हे डेव्हलप होताना ॲडव्हान्स टप्प्याच्या पेशंटवरच मोस्ट ऑफ the ट्रायल्समध्ये डेव्हलप झालेलं आहे, म्हणजे चौथ्या टप्प्यासाठी ज्यांचा आजार बरा नाही होऊ शकत त्यांच्यासाठी.
हं, हं. हं, हं.
पण हळूहळू ते क्लिनिकल ट्रायल्स अर्ली स्टेज म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यासाठी पण ते विकसित होत आहेत.
अच्छा. अच्छा.
त्यामुळं ही targeted therapy initially yes definitely चौथ्या टप्प्यासाठी डेव्हलप झालेलं आहे, पण आजकाल ह्या हळूहळू ह्या अर्ली टप्प्यासाठी पण डेव्हलप होत आहे.
अच्छा. नक्कीच डॉक्टर. पण डॉक्टर, अ, जाता जाता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारते, मुळात कर्करोग होऊच नये म्हणून आपण काय काळजी घ्यायची?
कर्करोगाचे जेव्हा आपण डिस्कस करतो किंवा कर्करोग होण्याची कारणं जे आपण बघतो त्यामध्ये बेसिकली आपल्याला आम्ही त्याला रिस्क फॅक्टर्स असं म्हणतो.
हं.
त्याचे रिझन्स काय आहेत, तर रिस्क फॅक्टर्स हे दोन पद्धतीचे रिस्क फॅक्टर्स असतात. म्हणजे त्याची कारणं जे आहेत दोन पद्धतीमध्ये आम्ही त्याला डिवाईड करतो. एक असतं की ज्याला आम्ही मॉडिफाय करू शकतो आणि ज्याला बदल करू शकतो आणि एकाला बदल नाही करू शकत. हे खूप इम्पॉर्टंट आहे. जे मॉडिफायबल रिस्क फॅक्टर म्हणजे ज्याला आम्ही बदल करू शकतो, म्हणजे जसे आहे खाण्यापिण्याच्या पद्धती आहेत, ॲडिक्शन आहे, स्मोकिंग आहे, अल्कोहोल, टोबॅको, हे आपण बदलू शकतो. एखाद्याला आपण एनकरेज करू शकतो, बाबा हे तू त्याच्यामुळं तुला हा तोंडाचा कॅन्सर झाला आहे, फुफ्फुसाचा कॅन्सर झाला आहे, प्लीज तू त्याच्याकडे आता जाऊ नकोस.
हो. हो. हो.
किंवा जर ओबेसिटी, स्थूलपणा आहे ज्याच्याशी मल्टिपल कॅन्सर रिलेटेड आहेत, त्यामुळं जर हेल्दी लाईफस्टाईल अडॉप्ट करणं, वजन नियंत्रित ठेवणं, डेली एक्सरसाइज करणं, ह्या सगळ्या गोष्टीतनं बऱ्याच साऱ्या कॅन्सर होण्याच्या रिस्कला आपण कमी करू शकतो.
हं, हं. बरोबर.
किंवा जर एन्व्हायरमेंटल पोल्युशन आहे, एन्व्हायरमेंटल पोल्युशन फुफ्फुसाच्या कॅन्सरसाठी खूप मोठा एक घटक आहे. जर त्याचं जर तुम्ही प्रमाण नियंत्रित केलं, ऑब्व्हियसली बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्या हाताच्या बाहेरच्या आहेत, पण जरी आपण जर म्हणजे असं प्रॅक्टिकली जर डिस्कसच करायचं म्हणलं तर पोल्युशनचं प्रमाण नियंत्रित करणं किंवा अशा जास्त पोल्युशनच्या एरियात स्वतःचा वावर टाळणं, अशा पद्धतीमध्ये पण त्याचं कमी करू शकतो.
हो, हो.
पण याच्या व्यतिरिक्त काही अशा घटक आहेत किंवा काही अशा गोष्टी आहेत जे आपण बदलू शकत नाही, त्याला आम्ही म्हणतो की जेनेटिक मेकअप.
अच्छा. हं, हं.
काय आहे, काही हेरिडेटरी ब्रेस्ट कॅन्सर्स असतात, समजा अनुवंशिकता जी असते, काही ब्रेस्ट कॅन्सर आहेत जे स्तनाचे कर्करोग आहेत किंवा अदर पण काही कॅन्सर आहेत ज्याच्यामध्ये अनुवंशिकता हा एक घटक आढळतो, ज्याच्यामध्ये मल्टिपल फॅमिली मेंबर्स कॅन्सरनं अफेक्ट झालेले दिसतात.
अच्छा.
समजा त्यामध्ये एक इम्पॉर्टंट ब्रेस्ट कॅन्सरसाठी आम्ही ब्राका नावाची एक जीन बोलतो, ते ब्राकाचं जर असेल पॉझिटिव्ह एखाद्या व्यक्तीमध्ये तर त्यानुसार ब्रेस्ट कॅन्सरचे होण्याचं प्रमाण वाढतं.
हां. हं. हं.
आता ते जेनेटिक फॅक्टर आहे ज्याला आपण बदलू शकत नाही, किंवा वाढतं वयोमान आहे ज्याला आपण बदलू नाही शकत.
बरोबर.
सो ह्या गोष्टीला आपण बदलू नाही शकत. ॲडव्हान्सिंग एज आहे, फिमेल सेक्स आहे, कारण फिमेल्समध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण जास्त आढळतं. त्या व्यतिरिक्त हे जेनेटिक फॅक्टर्स आहे ज्याला आपण बदलू नाही शकत. पण we have to focus, म्हणजे आम्हाला आपल्याला ज्या गोष्टी आपण बदलू शकतो, ज्याला आपण नियंत्रित करू शकतो, अशा गोष्टीवर जर फोकस केला तर ते खूप साऱ्या पद्धतीमध्ये आपण आपलं लाईफस्टाईल आणि ॲडिक्शन्स ह्या सगळ्या पद्धतीनं आपण आपलं त्याचं प्रमाण कमी करू शकतो.
नक्कीच डॉक्टर. अ, Dr. Suhas Agre, या चर्चेच्या शेवटी आपण आपल्या श्रोत्यांना काय सांगू इच्छिता?
कर्करोग हा भिण्यासारखा आता राहिलेला नाही आहे. एकतर आपली मानसिकता बदलणं गरजेची आहे आणि लवकरात लवकर कॅन्सरचं किंवा कर्करोगाचं निदान कसं होईल आणि कुठला पण असा जर सिम्पटम जर आढळत असेल तर लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या कर्करोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे आणि त्यांच्यानुसार तुमची रेग्युलर ट्रीटमेंट करणं आणि त्याच्यासोबत त्यांचं फॉलोअप करणं आणि ह्यातनंच कॅन्सर किंवा कर्करोग पूर्णपणे बरा होऊ शकतो.
Dr. Suhas Agre, आज आपण इथे आलात आणि राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिनानिमित्त आपल्या श्रोत्यांना खूप महत्त्वाचं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सगळ्या श्रोत्यांतर्फे, आकाशवाणीतर्फे आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखडे यांच्यातर्फे मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.